नमस्कार. कोरोना काळात सन 2020-21 यामध्ये सरकारी नोकर भरती ठप्प होती. त्यामुळे राज्यातील लाखो स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली नव्हती. दरम्यानच्या काळात कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना त्यांना परीक्षा देता यावी म्हणून राज्य शासनाने 31 डिसेंबर 2023 पर्यंत कमाल वयोमर्यादेची शिथिलता देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची संधी मिळाली. दरम्यान अमृत महोत्सव काळात राज्य शासनाने 75,000 पदभरतीची घोषणा केली. त्यानुसार प्रक्रिया सुरू आहे. परंतु महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे आणि सरळ सेवेने भरावयाच्या पदभरतीची जाहिराती मराठा आरक्षण, लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, आचारसंहिता अशा तांत्रिक कारणांमुळे या जाहिराती वेळेवर प्रसिद्ध झाल्या नाही. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांची कमाल वयोमर्यादा ओलांडली गेली आणि ते परीक्षेपासून वंचित राहिले. राज्य शासन विद्यार्थ्यांचे हित पाहत असते. पुन्हा एकदा नव्याने राज्य शासनाने कमाल वयोमर्यादेत वाढ करून लाखो विद्यार्थ्यांची मागणी करतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे विद्यार्थी पंकज मोरे यांनी त्याविषयी काय सांगितलं ते पाहू.
नमस्कार, मी पंकज मोरे, विद्यार्थी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, सिंधुदुर्ग. सन 2020-21 या दरम्यान कोरोना महामारी असल्यामुळे राज्यातील सरकारी नोकरभरती ठप्प होती. यामुळे लाखो विद्यार्थ्यांना याचा फटका बसला. दरम्यानच्या काळात राज्य शासनाने 31 डिसेंबर 2023 पूर्वी ज्यांची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 2 वर्षाची सवलत दिलेली आहे. परंतु आयोगाने काही तांत्रिक अडचणीमुळे जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी वेळ लावल्याने महाराष्ट्र अराजपत्री गट अ, गट ब अर्थात कंबाईन परीक्षा देणाऱ्यांची संख्या मोठी आहे, परंतु राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळत नाही, कारण वयोमर्यादा ओलांडले असल्यामुळे. तसेच 7 ते 8 महिने जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळे, जाहिरात प्रसिद्ध फेब्रुवारी 2024मध्ये होणे अपेक्षित होते, परंतु जाहिरात या पिरियडमध्ये झाली नाही. नोव्हेंबरमध्ये म्हणजेच गेल्या महिन्यात प्रसिद्ध झाल्यामुळे विद्यार्थ्यांना याचा फटका बसलेला आहे. माझं एकच राज्य शासनाला सांगणं आहे, राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना माझं एकच सांगणं आहे, सरकार अर्थात राज्य शासन विद्यार्थ्यांचं हित पाहत असतं. परत एकदा नव्यानं राज्य शासनाने विद्यार्थ्यांना संधी देऊन परीक्षेला बसण्याची संधी द्यावी. तसेच इतर राज्यातील राज्य शासनाने MPSC करणाऱ्या, UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वयामध्ये सवलत दिलेली आहे. इतर राज्यांमध्ये 3 ते 5 वर्षाची वयोमर्यादा दिलेली आहे. आमची एकच मागणी आहे राज्य शासनाकडे, 31 डिसेंबर 2027पर्यंत आम्हाला वयामध्ये सवलत देण्यात यावी, कारण ह्याच्यामध्ये शोषित असतील, वंचित असतील, इतर कोण जे असतील इतर कॅटेगरीमध्ये, त्यांना प्रत्येकाला ह्याच्या म्हणजेच सरसकट विद्यार्थ्यांना इथे न्याय मिळेल आणि ज्यांचे स्वप्न भावी अधिकारी होण्याचं आहे त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. हीच माझी नम्र विनंती आहे आणि राज्य शासनाने यावर विचार करावा. तसेच उद्या होणाऱ्या 3 दिवसीय अधिवेशनामध्ये राज्यातील MPSC करणारे विद्यार्थी तिथे उपस्थित त्या परिसरामध्ये, अधिवेशन परिसरामध्ये दाखल होणार आहेत. राज्य शासनाने आमची ह्या उपोषणाची, ह्या आंदोलनाची, अर्थात आंदोलन म्हणता येणार नाही, आम्ही ती मागणी करण्यासाठी तिथे येणार आहोत. तर ह्याची किमान 15-20 मिनटं तरी आमची दखल घ्यावी हीच मागणी आहे. अन्यथा आम्हाला पुढचा मार्ग अवलंबला.